विट्यासारख्या सुवर्णनगरीत आल्यावर एक विचार मनात येतोच येतो, तो म्हणजे आपलेही इथे एखादं घर असावं. तुमच्या मनातील हीच इच्छा पूर्ण होईल. लेंगरे रस्त्यावर प्रस्तावित रिंग रोडला लागूनच उभारण्यात येणाऱ्या विट्यातील ईशान्य या गृह प्रकल्पातून उद्योगी व मेहनती विटेकरांना मुंबई पुण्यासारख्या शहराप्रमाणे आधुनिक सुविधा देणारा हा वैभवशाली प्रकल्प, उत्तम जीवनशैलीची ओळख देणारे प्रशस्त रस्ते, भुयारी गटार, स्विमिंग पूल, लहानग्यांसाठी खेळणी, ओपन एअर थिएटर, देखणं क्लब हाऊस आणि स्पोर्ट्स कॅफे, अद्ययावत जिम, ज्येष्ठांसाठी नाना पार्क, ईशान्य नगरीपासून शहरापर्यंत ये जा करण्यासाठी बसेसची स्वतंत्र सोय, यासह सर्व सुविधांनी परिपूर्ण अशा निसर्ग सुंदर परिसरात सर्वसामान्यांना देखील परवडेल अशा माफक दरात 1 BHK व 2 BHK flats तसेच रो हाऊसेस आणि ट्विन बंगलो आम्ही उपलब्ध करून देत आहोत. चला तर मग आपल्या हक्काचं घर आजच बुक करूया. संपर्क 7498010108. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचे Geo Marathi News. Lok Sabha निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस तापत असतानाच खानापूर मतदारसंघाचे दिग्गज नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी विट्यात जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यानंतर झालेल्या जाहीर सभेत ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी टेंभूच्या मुद्द्यावरून आमदार अनिल भाऊ बाबर यांना टोले लगावलेत. बघूया ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील नेमकं काय म्हणाले.
हे आमच्या इथलं राजकारण आम्हाला यातल्या लोकांना पाठ झाले आणि आम्हालाही पाठ झाले. त्यात काय विशेष नाही. हे सराईत आहे, सरावाच आहे, ह्याच्यात काय विशेष नाही. इथं काय तर कोणी म्हणतं पाण्यासाठी केलं, अमुक केलं, तमुक केलं. पाणी 2013लाच आम्ही आणलं, त्यात काय विशेष आहे? अजून तो मैदान लांब आहे, आता त्याच्यावरती काय बोलायचं काम नाही. 2013 साली मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रतीकदादांच्या उपस्थितीमध्ये मी आमदार असताना आपण माऊलीचे पंप चालू केले, आपण आटपाडीचं पाणी बुध्याच्या तलावापर्यंत नेलं, तिकडे आपण वेजेगावच्या भाग्यनगरच्या तलावात आपण पाणी सोडलं, त्याच वेळेला झालेलं आहे. तुम्ही फक्त बोगद्यातलं बोगदा काढला नाही वकील साहेब, बोगद्याचं 400 मीटरचं काम केलं, पाणी थोडं सोडून दिलं. काय फार मोठं केलं आहे कौतुक ते बोलू आपण त्यावर, तुम्ही हुशार आहात त्या बाबतीमध्ये फार तुम्ही बोलू शकता. किंबहुना हे सदाशिव पाटलानं किंवा प्रतीक दादाने किंवा पृथ्वीराज चव्हाणांनी किंवा असणाऱ्या तिथल्या लोकांनी कोणी त्या ठिकाणी काम केलं किंवा त्याच्यामुळे टेंभू योजनेचं पाणी इथं आलं, हे मी कधीच या ठिकाणी कबूल करत नाही. याची मुहूर्तमेढ 1992 साली नागनाथअण्णा नायकवडींनी लावली. नागनाथअण्णा नायकवडींनी निर्णय केला या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे. त्याच्याही अगोदर एका खोऱ्यातलं पाणी नदीचं उचलून दुसऱ्या खोऱ्यात टाकण्याची मूळ संकल्पना वसंतदादांनी मांडली. वसंतदादांनी मांडलेल्या भूमिकेला नागनाथ अण्णा नायकवडींनी मूर्त स्वरूप देण्यासाठी आंदोलन केले. 1992-93 पासून.
आत्तापर्यंत आत्ता परवा त्यांनी तिथल्या रावटी काढली आटपाडी तालुक्यातली, नाही तर रेस्टावच्या समोरची रावटी 25-30 वर्षे नागनाथ आणि तशीच ठेवली. जोपर्यंत आटपाडी तालुक्यात पाणी येत नाही तोपर्यंत तिथले रावटी नाही काढायची. आणि 26 जुलैला कोणत्याही परिस्थितीत पाणी परिषद झालीच पाहिजे. हे इतक्या वर्षाचा त्याग आणि परंपरा या ठिकाणी आपण पाहिली. मग त्याला मग आनंदराव पाटील असतील, पाटणकर असतील, इतर सगळे असतील, हे सगळ्याचे एकट्याचे असू शकत नाही. राजारामजी घेणाऱ्याने घेऊ बी नाही, घेत असेल तर तो मनाचा कुतेपणा असेल. 1992 पासून आतापर्यंत सामान्य माणसाकडून या दुष्काळी भागामध्ये होल पडलेल्या लोकांच्यापासून, पत्रकारांच्यापासून, सामान्य जनतेपासून, चळवळीपासून, राजकर्त्यापासून सर्वांनी या योजनेला योगदान दिलं. त्यावेळेला हे पाणी आलं. म्हणून असं जर कोण म्हणत असेल की फक्त याच्यासाठी म्हणून मी या ठिकाणी करतोय, साफ चुकीचा. अर्थात आपण या गोष्टी त्या त्या वेळेला ठरवू, त्याच्यावर त्याशी बोलता येईल आपल्याला.
एकूणच लोकसभेच्या निमित्ताने विधानसभेची तयारी करत असणारे आजी माजी आमदार शड्डू ठोकून मैदान मारण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे विधानसभेची रणधुमाळी देखील आत्तापासूनच सुरू झाली आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत राहा फक्त कृष्णा काटसे Geo Marathi News.